नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील गाव भागातील दोन्ही जैन मंदिरामध्ये ध्वजारोहण, पंचामृत अभिषेक, आरती, नामकरण सोहळा, सुंठवडा वाटप करण्यात आले. वीरसागर युवा मंचाच्या वतीने जवळजवळ 1000 नागरिकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हिंगणगाव ते बाहुबली अहिंसा मोटरसायकल रॅली काढण्यात आली. सायंकाळी पालखी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. हा पालखी सोहळा गाव भागातून माळवाडी येथील जैन मंदिरात आल्यानंतर भगवान महावीरांच्या मूर्तीला सवालधारकांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. झांज पथकाच्या गजरात पंचरंगी ध्वज घेऊन भगवान महावीरांच्या जयघोषामध्ये गावातील प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्याचे मुलींचे लेझिम पथक खास आकर्षण ठरले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.